नमस्कार मित्रांनो, फ्रान्सच्या अतिशय यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आज रात्री अमेरिकेत आगमन होत आहे. वॉशिंग्टनला ते जाणार आहेत. उद्या म्हणजे 13 फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांची भेट आहे. या भेटीमध्ये काय होणार याची उत्सुकता जसे म्हटलं की संपूर्ण जगाला आहे. यातले जे नाक मुरडणारे माध्यमांचे प्रतिनिधी आहेत आणि मी आज मोदींच्या भेटीबद्दल न्यूयॉर्क टाइम्समध्ये वाचलं, इकॉनॉमिस्टमध्ये वाचलं, वॉल स्ट्रीट जर्नलमध्ये वाचलं. हे खूप मोठी गोष्ट आहे, कारण अगदी मोदींच्या काळात आहे आणि पूर्वी तर कोणी दखलच घ्यायचं नाही, पण अगदी 2014 ते 2021 या काळातही भारतीय पंतप्रधान अमेरिकेला गेले तर ही आंतरराष्ट्रीय माध्यमं त्याची दखल घ्यायची नाहीत, घेतली तर कुठल्या तरी इंटरनॅशनल पेजवर छोट्या बातमीत त्याची दखल घेतली जायची. पण आज भारत अमेरिका आणि मोदी ट्रम्प या विषयावर या जागतिक वर्तमानपत्रांनी, ज्यांची हवा आता इलॉन मस्कनी काढून घेतलेली, त्यांनी लेख लिहावेत, काहींनी संपादकीय लेख लिहावेत. ही भारताच्या वाढत्या ताकदीची नांदी आहे. नरेंद्र मोदी हे डोनाल्ड ट्रम्प यांना भेटणारे चौथे जागतिक नेते आहेत किंवा चौथे हेड ऑफ the state म्हणतात अशा प्रकारचे नेते आहेत. त्यांनी ट्रम्प यांनी सगळ्यात पहिले भेट इस्रायलचे पंतप्रधान बेन्यामिन नेतान्याहू यांच्याशी घेतली. त्याच्यानंतर जपानचे पंतप्रधान अमेरिकेला गेले होते. काल रात्री किंवा काल सकाळी रात्री जे काय ते जॉर्डनचे किंग अब्दुल्ला डोनाल्ड ट्रम्प यांना भेटले. ही भेटही अतिशय महत्त्वाची, कारण डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषित केलेलं आहे की गाझा पट्टीतनं सगळ्यांनी बाहेर निघायचं आहे, अमेरिका गाझापट्टी ताब्यात घेणार आहे आणि तिथे काय म्हणतात रिव्हिएरा, एक टुरिस्टिक म्हणजे बीच फ्रंट हॉटेल्स आणि घरं बिरं असं सगळं बांधणार आहे आणि हे सगळं व्हायला बराच अवधी लागेल आणि तोपर्यंत तुम्ही इथे राहू शकत नाही, गाझापट्टी राहण्यासारखी नाही, तुम्ही जॉर्डन आणि इजिप्तमध्ये जा. आणि हे करताना त्यांनी इजिप्त आणि जॉर्डनला विश्वासातच घेतलं नव्हतं आणि त्यामुळे आली ना पंचायत, कारण ह्या दोन्ही देशांना अमेरिकेची मदत, अब्जावधी डॉलरची मदत इजिप्तला मिळते, जॉर्डनलाही मिळते. आणि आपल्या गळ्यात लोढणं टाकल्यावर जॉर्डनचे राजे अब्दुल्ला अमेरिकेत गेले. त्यांनी सांगितलं आम्ही लहान मुलं जी आहेत म्हणजे त्यांना आम्ही आमच्याकडे आश्रय देऊ वगैरे. पण त्यांच्यानंतर चौथी भेट कोणाची असेल तर ती नरेंद्र मोदींची आहे. हे विशेष आहे, कारण एरवी यामध्ये ब्रिटन जो अमेरिकेचा सगळ्यात जवळचा मित्र देश आहे आणि आत्ताही AIची जी परिषद झाली त्याच्यात भारत आणि फ्रान्सच्या पुढाकारांनी एक जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. 61 देशांनी त्यांच्या नेत्यांनी या जाहीरनाम्यावर स्वाक्षऱ्या केल्या. अमेरिकेने स्वाक्षरी करायला नकार दिला आणि अमेरिकेच्या बाजूला जो एकच देश उभा राहिला तो म्हणजे ब्रिटन. म्हणजे आत्ता ब्रिटन आणि अमेरिकेत कितीही खडाखडी चालू असली तरी ब्रिटननी या अशा गोष्टींमध्ये अमेरिकेची साथ दिलेली आहे. पण असं असूनही ब्रिटनचे पंतप्रधान डोनाल्ड ट्रम्पला पहिले भेटत नाही आहेत, कॅनडाचे जस्टिन ट्रुडो भेटत नाही आहेत, ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान भेटत नाही आहेत. तो मान यावेळेला भारताला मिळालेला आहे. अर्थातच मी काही तुलना करत नाही, कारण आत्ता महाराष्ट्रात अनावधानाने एखादा शब्द जरी तोंडातून निघाला तरी मानापमानाचे विषय होतात. पण एका प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाच्या भेटीला गेले होते तेव्हा जी मनात हे होती, म्हणजे मनात कुठेतरी धाकधूक होती की मिठीत घेतल्यावर पाठीत खंजीर खुपसला जाणार, आणि म्हणून शिवाजी महाराजांनी चिलखत घातलं होतं, वाघनखं सोबत होती. भारत आणि अमेरिका संबंधांचं तसं नाहीये, पण मिठीत घेऊन पाठीत खंजीर खुपसण्याची भीती आहे, ती टांगती तलवार आहे. आणि ही टांगती तलवार आंतरराष्ट्रीय माध्यमांनी खूप मोठ्या प्रमाणावर वाढवलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की म्हणजे मेक्सिकोच्या खालोखाल किंवा आणखीन कोणत्या तरी देशाच्या खालोखाल भारताचे सगळ्यात जास्त अवैध नागरिक अमेरिकेत आहेत. 7 लाख का 7.25 लाख काहीतरी लोक आहेत. आणि ट्रम्प या सगळ्यांना परत पाठवणार आणि त्यांना हातात बेड्या वगैरे घालून पाठवल्यावर भारताची जी नाचक्की होणार त्याच्याबाबत मोदी ट्रम्पना काय बोलणार. दुसरी गोष्ट, ट्रम्प त्यांचा साधारणतः शिरस्ता आहे की येणाऱ्या देशाच्या नेत्याला खरी खोटी सुनवायची, त्यांना आयात कर कमी करायला लावायचा. आणि आत्ता खास करून डोनाल्ड ट्रम्पसाठी हर्ली डेव्हिडसन बाईक असतील किंवा अमेरिकेतले काही कृषी उत्पादनं असतील, काही यंत्र असतील, ते घ्यायला भारताला भाग पाडायचं किंवा अमेरिकेची शस्त्रास्त्र भारताने घ्यावी यासाठी आणि ट्रम्प उघड उघड दबाव टाकतात. आणि या दबावापुढे नरेंद्र मोदींचा टिकाव कसा लागणार ह्याची शंका त्यांनी व्यक्त केलेली आहे. कारण त्यांचं म्हणणं आहे भारत आणि अमेरिकेच्या व्यापारात जे अमेरिकेला भारताची निर्यात आहे ही आयातीपेक्षा जास्त आहे आणि सुरुवातीला ही काहीतरी 20 अब्ज डॉलर होती, ती आता 33 अब्ज डॉलर भारताची निर्यात जास्त आहे. आणि त्यामुळे मग ट्रम्प आता त्याच्याबद्दल काहीतरी करणार, भारताविरुद्ध निर्बंध लावतील वगैरे वगैरे. पण मूळचा मुद्दा तसा नाहीये. लक्षात घ्या मित्रांनो, नरेंद्र मोदींचा चौथा क्रमांक लागलेला आहे याचा. आणि त्याच्यामध्ये कुठले देश आहेत बघा, इस्रायल, जपान, जॉर्डन आणि भारत.
हे देश अशासाठी महत्त्वाचे आहेत कारण अमेरिकेच्या आताच्या सरकारच्या दृष्टीने चीन ही सगळ्यात मोठी डोकेदुखी आहे आणि ज्याला पश्चिम आशिया म्हणतात हा सगळ्यात महत्त्वाचा, ज्याला थिएटर म्हणतात, सामरिकदृष्ट्या महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचा जर प्रदेश असेल तर तो पश्चिम आशिया आहे. पश्चिम आशिया धरा किंवा हिंद महासागर धरा किंवा पूर्व आशिया धरा, भारताचं स्थान या सगळ्या आशिया खंडात मध्यभागी आहे आणि त्यामुळे भारताची भूमिका अनेक क्षेत्रात महत्त्वाची असणार आहे. आणि हेच कारण आहे नरेंद्र मोदींना भेटायला डोनाल्ड ट्रम्प यांनी बोलावलेलं आहे. आज अमेरिका चीनशी स्पर्धा करताना अमेरिकेला विश्वासू भागीदार देशाची गरज आहे. अर्थात अमेरिका भागीदारपेक्षा आपला अंकित देश असलेला अमेरिकेला जास्त चालणार आहे, पण भारत अर्थात कोणाच्या अंकित होत नाही आणि त्यामुळे भारत ना आख झुकाकर ना आख उठाकर, हम तो आखों से आख मिलाकर बात करते, हे जे नरेंद्र मोदींचं वाक्य आहे ते काही नुसतं डायलॉगबाजी नाही आहे. भारताला सन्मानजनक वागणुकीची अपेक्षा आहे आणि त्या दृष्टीने भारत अमेरिकेत आज नरेंद्र मोदी जात आहेत. इकॉनॉमिक्समध्ये असं म्हटलेलं आहे की नरेंद्र मोदी जेव्हा अमेरिकेत जात आहेत तेव्हा भारत जगातली पाचवी अर्थव्यवस्था आहे, पण पुढच्या वर्षी कदाचित त्याच्या पुढच्या वर्षी भारत जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनलेली असेल. याच्यावर टीका करणारे म्हणतात की तुम्ही अजून डेव्हलप्ड विकसित देश होण्यात अजून तुम्ही कोसो दूर आहात. तुमचं दरडोई उत्पन्न जेमतेम $3,000 आहे, बाकीच्या अमेरिकेत कुठे $50,000, कुठे $70,000, म्हणजे कुठे. पण या देशांमध्ये ज्याला एका तासाचं काही काम करून घ्यायचं तरी $15 मोजावे लागतात, भारतात हे 300-400 रुपयातली गोष्ट आहे, म्हणजे 3-4 डॉलरमध्ये जे काम होतं त्याच्यासाठी अमेरिकेत $15 किमान मोजावे लागतात. आणि त्यामुळे इतर देशांच्या तुलनेत भारतामध्ये विकसित देशांच्या तुलनेत विजेचे दर, पाण्याचे दर, किती रुपयात तुम्हाला जेवण मिळू शकतं, किती रुपयात तुम्हाला घरी काम करायला माणूस मिळू शकतो आणि कशा प्रकारच्या आरोग्यसेवा, कशा प्रकारचे रस्ते, रेल्वे, विमानतळ आहेत, या सगळ्याचा विचार करता तशी विकसित आणि विकसनशीलमध्ये फार दरी उरलेली नाही आहे. पण पहिला मुद्दा आहे की चीनला जर वेढायचं असेल तर भारताची भूमिका महत्त्वाची आहे. भारत हा एकमेव देश आहे की ज्याची चीनला एवढी मोठी सीमा आहे आणि भारत चीन संघर्ष त्याला इतिहास आहे. दुसरा मुद्दा आहे तंत्रज्ञान. जसे म्हटलं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि त्याच्यात अमेरिकेची एक भूमिका आहे की अमेरिकेच्याच आधिपत्याखाली आर्टिफिशियल इंटेलिजन्स पुढे गेलं पाहिजे. भारताची त्याच्याबाबत अधिक तटस्थ आणि अधिक ज्याला समन्वयवादी भूमिका आहे.
पण असं असलं तरी भारत हा एकमेव देश आहे की ज्याला अमेरिकेच्या जे धोरण आहे त्या धोरणावर तो चालला आहे, कारण हे अमेरिकेसाठी नाही, हे भारतासाठी आहे. जगभरात जे 5G तंत्रज्ञान आहे त्यातल्या अनेक युरोपीय देशांनीही चीनचा चिप्स वापरलेले आहेत, चीनचं जे गिअर्स आहेत 5Gचे ते वापरलेले आहेत. अमेरिकेचा त्याला विरोध होता. भारत हा एकमेव देश आहे ज्यांनी स्वतःहून या गोष्टी केल्या आहेत. टिकटॉकसारखं ॲप आहे, भारताने स्वतःहून बंदी घातलेली आहे आणि त्यामुळे या क्षेत्रात भारताचे विचार अमेरिकेशी जुळतात आणि त्याच्यामुळे अमेरिकेच्या बहुराष्ट्रीय कंपन्यांनी भारतात खूप मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करायला सुरुवात केलेली आणि भारताची तीच इच्छा आहे. तिसरा मुद्दा याच्यामध्ये संरक्षण क्षेत्राचा आहे. अमेरिकेला, डोनाल्ड ट्रम्प यांना अमेरिकेची शस्त्रास्त्र विकायची आहेत. भारत आज अमेरिकेचा म्हणजे भारत आज जी शस्त्रास्त्र खरेदी करतो त्याच्यात अमेरिका सगळ्यात पहिल्या क्रमांकावर. एकेकाळी ही रशिया असायची, पण आज अमेरिका सगळ्यात मोठा देश संरक्षण क्षेत्रातला आहे. पण भारताला नुसती शस्त्रास्त्र खरेदी करायची नाही आहेत, भारताला शस्त्रास्त्र आपल्याकडे विकसित करायचे आहेत, तंत्रज्ञान हस्तांतरण आवश्यक आहे आणि ही शस्त्रास्त्र अन्य देशांना विकायची आहेत आणि त्यासाठी भारताने नवीन नियम, नवीन धोरण लागू केलेलं आहे. ते ट्रम्प यांच्या गळी कसं उतरवायचं हा प्रश्न आहे. पण तिथेच नरेंद्र मोदींचा एक गुण आहे की समोरच्याचं मन कसं जिंकायचं ते त्यांना माहिती आहे. एक याच्यातली चांगली गोष्ट आहे की डोनाल्ड ट्रम्प यांच्या मंत्रिमंडळातले, त्यांचं जे ॲडमिनिस्ट्रेशन म्हणतात, मंत्रिमंडळ आपण म्हणू शकत नाही, पण ॲडमिनिस्ट्रेशन प्रशासन आहे, त्यातले अनेक लोक आहेत. हे मार्को रुबिओ असेल, तुलसी गबार्ड असेल, काश पटेल असेल, JD Vance स्वतः असेल, भारताचं तर जावईच आहे. हे सगळे भारताबद्दल सकारात्मक मत असलेले आहेत. अर्थात सकारात्मक मत असलं तरी राष्ट्रीय हिताच्या वरती ते जाऊ शकत नाही आणि अमेरिका त्याच्या राष्ट्रीय हिताच्या पलीकडे विचार करू शकत नाही आणि त्यामुळे ती सकारात्मकता भारताच्या बाजूला येणार आहे. दुसरी गोष्ट, ज्या डीप स्टेट विरुद्ध डोनाल्ड ट्रम्प लढतायत ते डीप स्टेट भारताविरुद्धही अनेक वर्ष कार्यरत आहे आणि त्यामुळे तो देखील समान धागा आहे. आता या संधी आणि आव्हानं या सगळ्यामध्ये आव्हानं टाळून, शिताफीने टाळून, कारण ते तुम्ही उद्धटपणे वागून त्या गोष्टी सोडवू शकत नाही, गोड बोलून, कूटनीतिकदृष्ट्या वागून ट्रम्प यांना थोडीशी डोळ्यात धूळफेक करून त्यांना सन्मान देऊन त्यांना, कारण त्यांना त्यांना मान दिला की त्यांना ते खुश होतात. आणि दुसरीकडे आपल्या ज्या संधी आहेत त्या कशा प्रकारे साध्य करता येतील हे या भेटीतलं सगळ्यात मोठं आव्हान आहे. मला खात्री आहे नरेंद्र मोदी ते पार पाडतील. पुढच्या वर्षी AI summit भारतात होणार आहे आणि त्याच्यात डोनाल्ड ट्रम्प यांनी यावं हा निश्चितच प्रयत्न असेल. जर ते AI समिटला येणार असतील तर ते प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून यावे याच्यासाठीही भारत प्रयत्न करेल.
मला असं वाटतं की हे नरेंद्र मोदी त्यांना कसं पटवून देऊ शकतील, कारण ट्रम्प यांना आवडतं जेव्हा हजारो लोक उभे राहून टाळ्या वाजवतात की ते अमेरिकेतही त्यांना जेवढं जमत नाही ते भारतात लोक गर्दी करणं आपल्याला काही फार कठीण गोष्ट नाही आहे. आणि ते एकदा टेक्सासमध्ये करून हावडी मोदीला आणि एकदा नमस्ते ट्रम्प दिल्लीमध्ये करून भारताने दोनदा दाखवलं आहे आणि या दोन घटनांमुळे ट्रम्प यांचं भारताबद्दलचं मत बरंच बदललेलं आहे. असं असलं तरी आत्ता अमेरिकेचं प्रशासन, डोनाल्ड ट्रम्प, इलॉन मस्क हे सगळे भुकेलेल्या वाघासारखे आहेत आणि नरेंद्र मोदी वाघाच्या गुहेत चाललेले आहेत. त्या वाघाला जमालगोटा खायला घालून त्याच्यातनं सही सलामत कसं, त्याच्याशी मैत्री करून कसं बाहेर यायचं, हे नरेंद्र मोदींच्या भेटीतलं सगळ्यात मोठं आव्हान आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.